नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे शापित वास्तू. मित्रांनो, आपण पाहतो कधी कधी एखादा बंगला, एखादी इमारत किंवा एखादं घर जिथे कोणत्याही मनुष्याचा अथवा कुटुंबाचा वावर जास्त काळ टिकत नाही आणि त्या वास्तूला, त्या घराला, त्या इमारतीला किंवा त्या बंगल्याला हॉन्टेड म्हणून किंवा झपाटलेली भुताटकीची जागा असं काहीतरी नाव देऊन लोक त्या वास्तूपासून, त्या जागेपासून दूरच राहणं पसंत करतात. कारण त्या वास्तूमध्ये आणि त्या जागेमध्ये मनुष्याला यश तर मिळतच नाही, उलट त्या जागेपासून एक एक नवीन बाधा जीवनात उत्पन्न होतात, संकटं येतात, संकटांची मालिका सुरू होते आणि हे कळायला खूप उशीर झालेला असतो. कधी कधी तर माणूस अशा घरामध्ये अडकून जातो जिथून बाहेर पडणं खूप अवघड होऊन जातं. पण एखाद्या व्यक्तीच्या पाठी देवाची बलवत्तर साथ असेल तर मात्र ती व्यक्ती त्या काळचक्रातून नक्कीच बाहेर पडते. अशीच एक शापित वास्तू रंजना निवास, जिथे खूप वर्षापासून, जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून एकही कुटुंब या वास्तूमध्ये एक दिवसाच्या वर जास्त राहू शकलं नाही. आणि जो कोणी येथे राहायला यायचा फक्त आणि फक्त एक रात्र तिथे काढत होता आणि दुसऱ्याच दिवशी आपलं सामान एकवटून इथून घाबरून निघून जात होते. असं काय होतं या वास्तूमध्ये, काय होतं या जागेमध्ये? चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया.
सातारा जिल्ह्यातील मिलिंदवाडी या विभागामध्ये रंजना निवास नावाची एक दुमजली वास्तू, छानसं 8 खोल्यांचं घर. या दुमजली वास्तूला छानशा 8 खोल्या होत्या. वरच्या मजल्यावर 4 खोल्या आणि खाली 4 खोल्या. वास्तू दिसायला अगदी टुमदार होती. मात्र तरीही या वास्तूमध्ये कोणीही भाडोत्री एक दिवसाच्या वर टिकत नव्हता. मालकाने 12 वर्षापूर्वी हे घर काही कारणास्तव सोडलं होतं. या वास्तूचा मालक अशोक हा दलालाला नेहमी म्हणायचा, अरे चांगला भाडोत्री बघ जे टिकेल. तू कसले भाडोत्री आणतोस, एक रात्र पण टिकत नाही, दुसऱ्याच दिवशी निघून जातात. काय कारण आहे याला? त्यावर दलाल, ज्याचं नाव रमेश होतं, तो म्हणायचा, साहेब मलाच कळत नाही, भाडोत्री तर मी छान आणतो, पण काय करणार आहे तेच कळत नाही. भाडोत्री तर मी चांगलेच आणतो, पण काय कारण आहे हेच कळत नाही. तुमच्या या वास्तूमध्ये एक रात्रच माणूस राहतो आणि दुसऱ्या दिवशीच पैसे परत घेतो आणि इथून निघून जातो. साहेब, मला एक सांगा, तुमच्या या वास्तूमध्ये काही विचित्र प्रकार तर नाही ना? काही जो तुम्ही माझ्यापासून लपवत आहात? त्यावर अशोकने सांगितलं, रमेश काही बाई बोलू नकोस. काय बोलतो आहेस कळतंय का तुला? माझ्या या घरामध्ये असा काहीच प्रकार घडलेला नाही. तू उगीचच या घराबद्दल उलटसुलट अफवा पसरवू नकोस. चांगला भाडोत्री बघ, मी चांगलं कमिशन देईन तुला. आता रमेश विचारात पडला होता, या घरासाठी भाडोत्री कोण मिळेल आणि कसा मिळेल? कारण जे पण या घरातून निघून जात होते ते रमेशला हेच सांगत होते, या घरामध्ये एक बाई आम्हाला दिसते, ती खूप भयंकर आहे आणि खूप रागामध्येच असते. ती कधी आमचे बेड उचलते आणि किचनमध्ये काही करावयास गेल्यास अचानक आगीचा भडका करते. जागोजागी उभे दिसते ती आणि हेच म्हणते, निघून जा इथून, नाही तर नायनाट करीन तुमच्या कुटुंबाचा. ही गोष्ट तुम्ही आम्हाला आधी का नाही सांगितली? यावर रमेश काहीच बोलत नसे, कारण तो या घराच्या मालकाला म्हणजेच अशोकला जेव्हा विचारणा करायचा तेव्हा अशोक हेच बोलायचा, असं काही नाही या घरामध्ये, उगीचच अफवा पसरवत आहेस आता. रमेश समोर मोठा प्रश्न पडला होता.
काय करायचं या वास्तूचं? तो विभाग थोडा छोटाच होता. रोजंदारीसाठी रोज रोज तर एखादी पार्टी येत नव्हती. क्वचितच एखादं भाडोत्री किंवा एखादी घर घेणारी पार्टी रमेशला भेटत होती, ज्यावर त्याचा उदरनिर्वाह होत होता. त्यामुळे आणि या वास्तूचा मालक अशोक हा रमेशला जास्त कमिशन देणार होता. या हव्यासापोटी रमेश या वास्तूसाठी भाडोत्री शोधण्याचं काम करत होता. एक दिवस झालं असं, रमेश रस्त्याच्या कडेने चालत जात होता. एवढ्यात त्याने समोर पाहिलं, खूप माणसं घोळका करून एका ठिकाणी जमा होते आणि त्या घोळक्याच्या मधोमध काहीसं घडत होतं. एवढ्यात रमेशने विचार केला, काय झालं असेल इथे? एवढी गर्दी, एवढी माणसं का जमा आहेत? चला जाऊन पाहूया. म्हणून रमेश त्या घोळक्याजवळ पोहोचला. त्याने पाहिला, एक महिला आपल्या दोन मुलींसह तिथे रडत बसली होती. एक मुलगी जेमतेम 5 ते 6 वर्षाची असेल आणि एक मुलगी 15 ते 16 या वयातली असेल. आणि ती बाई रडत होती. लोक फक्त बघण्याचं काम करत होती. रमेश जरी दलाल होता, मात्र थोडा दयाळूही होता. त्यांनी त्या जमावाला दूर जायला सांगितलं, निघून जा इथून, काय तमाशा लावला आहे का? आणि त्यांनी तिथल्या जमावाला दूर केलं आणि तो त्या बाईजवळ गेला आणि तिला आपुलकीने विचारलं, ताई, तू का रडत आहेस आणि काय झालं? त्यावर त्या बाईने रमेशला सांगितलं, भाऊ, मी एका मोठ्या कुटुंबातली सून आहे, मात्र माझे पती गेल्या वर्षीच मरण पावले. ते भारतीय सेनेमध्ये होते. मात्र त्यांच्या जाण्याने माझ्या कुटुंबियांनी, माझ्या सासू सासऱ्यांनी आणि दिराने मला आणि माझ्या या दोन मुलींना घराबाहेर हाकलून दिले. ते आम्हाला त्यांच्या घरात ठेवू इच्छित नाहीत. मला दोन्ही मुली आहेत. वंशाचा दिवा नाही म्हणून त्यांनी हा राग माझ्यावर काढला. आता माझ्यासमोर हा प्रश्न आहे की माझ्या दोन मुलींना घेऊन मी कुठे राहू? माझ्याकडे तर पैसाही नाही. कुठेतरी डोक्यावर छत मिळालं असतं तर मी नोकरी करून यांचा उदरनिर्वाह केला असता. भाडाचे पैसे मी थोड्या दिवसात दिले असते कुठेतरी नोकरी करून. पण आम्हाला कोण मदत करणार? कोणीच नाही. आणि म्हणूनच मी या रस्त्यावर बसून रडत आहे. मी काय करू शकते? माझी एक मुलगी लहान आहे आणि एक नुकतीच वयात येत आहे. मी उघड्यावर कसं राहू? काय होईल त्यांचं? याच विचाराने आणि मी काळजीत पडली आहे. त्यावेळी रमेश थोडा वेळ शांत झाला आणि त्याच्या मनात काहीतरी विचार येऊ लागले. त्याने विचार केला, अशोकरावांची वास्तू रिकामीच आहे.
का नाही यांना मदत करूया, आपण यांना थोडे दिवस तिथे राहण्यास देऊया, यांना खूप गरज आहे सध्या या वाईट वेळेत, जे होईल ते होईल. आणि रमेशने त्या बाईला म्हटलं, ताई, मी तुमची मदत करू शकतो. माझ्याकडे एक जागा आहे, तुम्ही तुमच्या दोन्ही मुलींना घेऊन तिथे राहू शकता. जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा तुम्ही मला भाडं द्या, मी तुम्हाला नोकरीही कुठेतरी लावून देतो. मग तर झालं. त्यावर ती बाई हुंदके देऊन रडू लागली आणि रमेशला म्हणाली, भाऊ, तुम्ही देवासारखे मदतीला आलात, तुमचे खूप खूप आभार. त्यावर तो म्हणाला, मी तुम्हाला ताई म्हटले आहे, तुम्ही बहीण आहात आजपासून माझी, त्यामुळे काही चिंता करू नका, हवे तेवढे दिवस राहा तिथे. आणि रमेशने त्यांना त्या रंजना निवासमधल्या वास्तूमध्ये घेऊन आला आणि तिथे त्यांना राहावयास दिले. आता ती बाई आणि तिच्या दोन मुली या रंजना निवासमध्ये राहायला आल्या होत्या. त्या बाईला बरं वाटलं की चला डोक्यावर छत्र मिळालं, पण तिला या वास्तूमध्ये काय आहे याची कल्पना मुळीच नव्हती. आता रमेश त्यांना रंजना निवास या वास्तूमध्ये सोडून घरी निघून गेला होता आणि स्वतःचा नंबरही त्या बाईला दिला होता, काही अडचण आल्यास फोन करा म्हणून. मात्र त्या बाईला तिथे ठेवण्याचा रमेशचा वेगळाच उद्देश होता. त्यांनी हा विचार करून त्या बाईला तिथे ठेवले होते की ही गरजू बाई आहे, बघू ही किती दिवस राहते, काही असेल तरी आपल्याला नक्कीच सांगेल आणि गरज आहे म्हणून ती इथून निघणारही नाही, जे काही आहे त्याचा सोक्षमोक्ष लागेल एकदाचा. याच विचाराने रमेशने तिला तिथे राहावयास सांगितले होते. मात्र जशी रात्र होऊ लागली रमेशचं मन त्यालाच खाऊ लागले. त्याने विचार केला, आपण त्या स्त्रीच्या वाईट वेळेचा फायदा तर घेत नाही ना, हे करणं चुकीचं आहे. त्या बाईला या वास्तूची कल्पना द्यायला हवी होती. या विचाराने त्याने ठरवलं, सकाळीच त्या बाईला त्या वास्तूतून काढून कुठेतरी पर्यायी जागा शोधून द्यावी, उगीच कुणाला का म्हणून अशा वाईट प्रसंगात ढकलावं, असा विचार करून तो झोपी गेला. मात्र ती बाई आणि तिच्या दोन मुली आता बेडरूममध्ये बसल्या होत्या. एवढ्यात लहान मुलीने मला भूक लागली आहे असं सांगितलं. त्यावर ती बाई म्हणाली, घरामध्ये वस्तू तर सर्व आहेत, पण इथे मनुष्य कोणीच नाही. बघते किचनमध्ये काही जर असेल तर मी तुला काहीतरी बनवून आणते, तोपर्यंत इथे बसा, कुठे जाऊ नका, नवीनच जागा आहे. ठीक आहे म्हणून ती किचनमध्ये निघून गेली. आता या दोन्ही मुली बेडरूममध्ये बसल्या होत्या. मोठ्या मुलीने स्वतःला थोडं बेडवर झोकून दिलं आणि ती डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करत होती. एवढ्यात त्या लहान मुलीला काय झालं कोणास ठाऊक, ती उठून बाल्कनीमध्ये गेली आणि तिथे असलेल्या एका बॉक्समध्ये तिला भरपूर खेळणी सापडली. ती त्या खेळण्यांबरोबर खेळू लागली. तिच्या त्या खडबड अशा आवाजाने त्या मोठ्या मुलीला जाग आली. तशी ती बाल्कनीमध्ये आपल्या बहिणीजवळ गेली आणि तिने पाहिलं लहान बहीण खेळण्यांसोबत खेळत आहे. तिने पटकन तिला मागे ओढलं आणि सांगितलं, अरे बाळा, कोणाच्या पण वस्तूला अशा हात लावू नये, ते आपल्या नाहीत. त्यावर त्या लहान मुलीने बहिणीला सांगितलं, मला या मावशीने इकडे आणलं, तिनेच मला हा खेळण्याचा बॉक्स दाखवला, तिनेच मला ही खेळणी दिली, मी स्वतः नाही काय आले. त्यावर मोठी मुलगी जरा घाबरली आणि तिला म्हणाली, कोण मावशी आणि कुठली मावशी, चल गुपचूप बेडवर झोप. आणि तिने तिला जवळजवळ खेचतच बेडवर आणलं आणि म्हणाली, आईने सांगितलं होतं ना कुठे जाऊ नकोस. ती लहान बहिणीला समजावत होती. तेवढ्यात तिच्या कानावर तिच्या आईची किंचाळी ऐकू आली. ती किंचाळी किचनमधून आली होती. ती धडपडतच किचनकडे धावली. तिने पाहिलं तिची आई जमिनीवर एका कोपऱ्यात पडली आहे आणि घाबऱ्या नजरेने किचनवर असलेल्या गॅसच्या शेगडीकडे पाहत आहे. गॅसच्या शेगडीजवळ भयंकर आग पेटत होती. तिने पाण्याने ती आग पटकन विझवली. तिने आईच्या तोंडावरही थोडे पाणी मारले तसे ती शुद्धीवर आली. तिने पटकन आपल्या दोन्ही मुलींना उराशी कवटाळले आणि म्हणाली, चला इथून. आणि ते बेडरूममध्ये येऊन बसल्या. आता ती बाई मोठ्या मुलीला सांगू लागली, ह्या घरामध्ये काहीतरी विचित्र प्रकार आहे, आपल्याला खूप सावधान राहायला हवं. आणि त्या बेडवर बसून राहिल्या. एवढ्यात प्रत्येक रूमचे दरवाजे धडधडधड असे वाजू लागले. त्या तिघी प्रचंड घाबरल्या होत्या. किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या होत्या आता त्यांना एका स्त्रीच्या. तेवढ्यात वीजही निघून गेली आणि पूर्ण खोलीमध्ये अंधार पसरला. अंधारामध्ये त्या तिघींना काही दिसत नव्हतं. मात्र म्हणतात ना, अंधारामध्ये जास्त वेळ पाहिल्यावर अंधारही सोबत देऊ लागतो. त्याप्रमाणे त्या बाईला बेडरूमच्या दारामध्ये एक स्त्री उभी असल्याचं जाणवलं. तिचे केस मोकळे होते आणि ती विद्रूप नजरेने त्या तिघींकडे पाहत होती. आता या तिघी खूप घाबरल्या होत्या आणि त्यांना दरदरून घाम फुटला होता. भीतीने त्यांची पाचावर धारण बसली होती. मात्र त्या मुलीच्या आईने धीर करून समोरच्या आकृतीला प्रश्न केला, कोण आहे तिथे? कोण आहेस तू? तेवढ्यात समोरून एक कर्कश आवाजात उत्तर आले, मी रंजना, निघून जा माझ्या घरातून, नाहीतर जीव घेईन एकेकाचा. आता तिच्या बोलण्याने थोडीच ती बाई हे घर सोडणार होती, कारण तिला दुसरा कुठलाच आसरा नव्हता. तिने स्पष्ट नकार दिला, नाही जाणार, तुलाच जावे लागेल. तू कोण आहेस? तूच निघून जा इथून.
तशी क्षणार्धात ती बाई थेट बेडजवळ आली आणि तिने तिच्या मोठ्या मुलीला केसाला धरलं आणि फरफटतच खालच्या माळ्यावर घेऊन जाऊ लागली. मुलीची आई तिच्या मागे धावू लागली आणि त्या स्त्रीरूपी भूताने तिला एका तळघरात असलेल्या खोलीत नेलं आणि धाडदिशी दरवाजा बंद झाला. मुलीची आई बाहेर ओरडतच राहिली. आई रात्रभर दरवाजा ठोकवत राहिली आणि त्या दारापाशीच बसून राहिली लहान मुलीला घेऊन. आता हळूहळू उजाडलं होतं आणि रमेश त्या वास्तूमध्ये आला आणि त्यांनी त्या बाईला आवाज दिला, ताई कुठे आहेस? त्याचा आवाज ऐकून ती बाई भानावर आली. तशी ती पटकन जाऊन त्याला बोलली, भाऊ, या घरामध्ये काहीतरी विचित्र आहे. माझ्या मुलीला तिने या तळघराच्या खोलीमध्ये बंद केलं आहे. कोण होती, कुठून आली माहीत नाही, पण ती बाई स्त्री नक्कीच नव्हती. एक चेटकीन हडळ आहे ती. माझ्या मुलीला वाचवा. तसं रमेशला आपल्या कर्माचा पश्चाताप होऊ लागला आणि रमेशने तिला म्हणाला, ताई, मी तुला कल्पना दिली नव्हती ही वास्तू शापित आहे. याच्यामध्ये कुठल्या तरी भूताचा वास आहे, त्यामुळे इथे कोणी राहत नाही. जास्तीत जास्त एक रात्र राहतं, दुसऱ्या दिवशी इथून निघून जातं. तुझ्यासोबत असंच काहीतरी घडलं आहे. मला माफ कर. मी तुला पर्यायी जागा शोधून देतो. तू इथे राहू नकोस. मी तुमची सोय दुसरीकडे करतो. त्यावर ती बाई म्हणाली, नाही नाही, मी इथेच राहणार. माझ्या मुलीला तिने आत नेलं आहे. पहिलं माझ्या मुलीला बाहेर काढा. भाऊ, तुम्ही आमची मदत केली हेच आमच्यासाठी खूप मोठं आहे. मी इथेच राहणार. मी काय बिघडवलं आहे तिचं? मी काहीच बिघडवलं नाही. आता रमेश आणि ती बाई चर्चा करतच होते, तेवढ्यात तळघराच्या खोलीचा दरवाजा उघडला गेला आणि त्या बाईची मोठी मुलगी बाहेर आली. मात्र ती एकदम शांत वाटत होती. ती कोणाशी काही न बोलता सरळ वरती बेडरूममध्ये निघून गेली आणि बेडवर आडवी झाली. मागून रमेश आणि त्या मुलीच्या आई आणि त्याची लहान बहीण तिच्याजवळ पोहोचले आणि तिच्या आईने तिला विचारलं, काय ग बाळ, कोण होती ती आणि तुला कुठे नेलं होतं? त्यावर ती मुलगी काहीच बोलत नव्हती, फक्त शांत बसून होती. मात्र तिच्याच लहान बहिणीकडे ती खूप प्रेमाने पाहत होती आणि तिला इशारानेच जवळ ये म्हणून बोलावलं तिने. तिची लहान बहीण तिच्याजवळ गेली आणि त्या दोघी बहिणी एकमेकांशी हसून खेळून बोलू लागल्या. आता त्यांच्या आईला वाटलं होतं की मुलगी नॉर्मल झाली आहे, लहान बहिणीशी नीट बोलते आहे, थोड्या वेळाने होईल व्यवस्थित. आता तिने आपल्या लहान बहिणीला सोबत घेऊन पुन्हा तळघराच्या दिशेने निघाली. एवढ्यात तिच्या आईने तिला अडवलं, नाही, परत नाही जायचं तिकडे.
मात्र तिच्या असे रोखण्याने त्या मोठ्या मुलीला प्रचंड राग आला. तिने आईला जोराचा धक्का दिला आणि त्या मुलीला घेऊन ती परत तळघराकडे जाऊ लागली. रमेश हे डोळे फाडून पाहतच होता, हे काय चाललं आहे. आता रमेश त्या मुलीच्या आईला म्हणाला, ताई, मी तुझ्यासाठी पर्यायी जागा शोधतो. त्यावर ती बाई म्हणाली, पहिल्या माझ्या दोन्ही मुलींना सोबत घेऊन या बाहेर. रमेश म्हणाला, यात मी काही करू शकत नाही. हा माझ्या ओळखीचे एक स्वामीजी आहेत, त्यांना मी बोलावून आणतो, कदाचित ते आपली काही मदत करू शकतील. आणि तो स्वामीजींना बोलवायला म्हणून तिथून निघून गेला. तास ते एक तास गेला असेल. आता स्वामीजी त्या वास्तूत आले होते. त्यांना आल्या आल्या त्या वास्तूचे संकेत भेटले. त्यांना ओळख पटली होती. इथे एक अतृप्त विनाशकारी आत्मा वास करते हे त्यांना कळायला उशीर लागला नाही. त्यांनी रमेशला सांगून काही पूजेचे साहित्य मागवले आणि हॉलमध्ये एक रिंगण तयार केले आणि काहीतरी मंत्र बोलू लागले. एवढ्यात तळघराच्या दिशेकडून त्या बाईची मोठी मुलगी धावतच हॉलमध्ये अगदी रागारागाने चिडत किंचाळत येऊन हजर झाली आणि त्या स्वामींना बोलू लागली, का आला आहेस तू इथे? कोणी तुला यायला सांगितलं? माझं घर आहे हे, चालता हो इथून. त्यावर स्वामीजी म्हणाले, मुक्त कर या मुलींना. कोण आहेस तू? कुठून आली आहेस? का छळ मांडला आहेस? काय बिघडवलं आहे यांनी तुझं? त्यावर ती म्हणाली, यांनी माझं काही बिघडवलं नाही, पण ते लहान मुलगी मला माझ्या मुलीसारखी वाटते आहे. मी यांना इथून जाऊ देणार नाही. त्यावर स्वामी म्हणाले, का जाऊ देणार नाहीस? कोणी काय केलं आहे तुझ्यासोबत? आम्हाला सांग, मी प्रयत्न करीन तुझ्या आत्म्याला शांती लाभेल याचा. त्यावरती स्वामीजींना ती चेटकीन ती हडळ सांगू लागली, सुखी संसार होता माझा, मला फासावर लटकवून मारून टाकलं. मी तिला सोडणार नाही, तिला कधीच सोडणार नाही आणि इथे जो कोणी राहायला येईल त्यालाही मी सोडणार नाही. हे घर माझं आहे, फक्त माझं, रंजना निवास. त्यावर स्वामीजी म्हणाले, ठीक आहे, तुझंच घर आहे आणि तुझंच राहील, मात्र तू सांग, तू इथे कुठून आलीस? त्यावरती ती म्हणाली, मी सर्व सांगेन, पण आधी या घराच्या मालकाला इथे बोलावून आणा, तेव्हाच मी सांगेन मी कोण आहे आणि कुठून आली. तसं स्वामीजींनी रमेशला या घराच्या मालकाला म्हणजेच अशोकला फोन करून येथे बोलवायला सांगितलं. रमेशने त्या घरच्या मालकाला फोन केला, पण तो म्हणाला, मी जरा बिझी आहे, मी आता नाही येऊ शकत. तसा रमेश म्हणाला, साहेब, तुमच्या घराला पार्टी आली आहे, मोठ्या मुश्किलीने मी ती आणली आहे, तुम्ही आलात तर फार बरं होईल. एकतर या घराला पार्टी लागत नाही आणि आता लागली तर तुम्ही म्हणताय तुम्हाला वेळ नाही.
तसा अशोक त्याला म्हणाला, ठीक आहे, येतो मी एका तासाभरात. आणि अशोक या रंजना निवासमध्ये यायला निघाला. तो या रंजना निवासमध्ये पोहोचला आणि त्याने पाहिलं त्या वास्तूच्या आवारात रंजना निवास म्हणून बोर्ड लागलेला आहे. त्यांनी रागातच तो बोर्ड उचलला आणि उखडून फेकून दिला आणि तो वास्तूमध्ये शिरला. रमेशने हे पाहिलं आणि अशोकला विचारलं, का साहेब, हा बोर्ड का तुम्ही फेकून दिलात? त्यावर अशोक म्हणाला, या रंजना नावाची मला चीड आहे. रंजना माझी बायको होती आणि तिच्याच आठवणीत मी हे घर बांधलं होतं. मात्र ती मला सोडून एका श्रीमंत व्यक्तीबरोबर पळून गेली आणि माझ्या आईबाबांनी लोकलाजेने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि मी हे घर सोडून दुसरीकडे राहू लागलो. त्यावर रमेशने विचारलं, हे तुम्ही खरं सांगत आहात अशोक साहेब? त्यावर अशोक म्हणाला, मी का खोटे बोलू? रमेश म्हणाला, मग ती आत आहे ती कोण आहे? त्यावर पटकन अशोक म्हणाला, आत कोण आहे आत? आतमध्ये. अशोकने त्याला आत येण्याचा इशारा केला. तसा अशोक तळघराच्या त्या खोलीमध्ये शिरला जिथे ते स्वामी रिंगण घालून पूजा मांडून बसले होते. त्यामध्ये त्या बाईची मोठी मुलगी त्या रिंगणाच्या मधोमध उभी होती. अशोकला आत येताना पाहिले तसं तिने त्याला अक्की तू आलास असे प्रेमाने हाक मारली. ती ऐकून अशोक जागेवर स्तब्ध उभा राहिला, कारण अक्की असं प्रेमाने त्याला फक्त त्याची बायको रंजनाच बोलवायची. अशोक त्या मुलीकडे पाहू लागला आणि ती मुलगी म्हणजे त्या मुलीच्या शरीरात प्रवेश केलेली रंजना बोलू लागली, बरं झाला अक्की, खूप वर्षांनी आलास तू या घरात. मला तुला काही सांगायचं होतं, म्हणूनच मी इथे कोणाला राहून देत नव्हते. पण आज तुझ्या मनात माझ्याबद्दल जो काही गैरसमज आहे तो मला दूर करायचा आहे. तुला वाटलं मी तुला सोडून पळून गेले, पण असं काहीच नव्हतं. अक्की, तुला तर ठाऊक होते ना मी तुझ्या मुलाची आई होणार होते. मात्र तुझ्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या त्या शिल्पाने माझा आणि तुझ्या आईबाबांचा जीव घेतला. मला तळघरात फासावर चढवले आणि आईबाबांवर धारधार शस्त्राने वार करून त्यांना तिने मारून टाकले आणि माझ्यासोबत त्यांचाही आत्मा या वास्तूमध्ये अजूनही वास करीत आहे. आम्ही तिघं कोणालाही ते जगू देत नाही. त्यावर अशोक म्हणाला, हे कसं शक्य आहे? त्यावर तिने अशोकच्या बायकोला म्हणजेच अशोकच्या दुसऱ्या पत्नीला म्हणजेच पल्लवीला बोलवायला सांगितलं. तसं अशोकने ताबडतोब आपल्या दुसरी पत्नी पल्लवीला तेथे बोलावून घेतलं आणि रंजना बोलू लागली, काय पल्लवी, तू होतीस ना जेव्हा तुझ्या मैत्रिणीने, जी नात्याने तुझी बहीणही लागते, तिनेच मारलं ना आम्हा तिघांना? तू पण तर हजर होतीस तिच्यासोबत. तुम्हीच विल्हेवाट लावलीस आमच्या देहाची आणि खोटी चिठ्ठी लिहून ठेवलीत अशोकच्या नावाने की मी रंजना हे घर सोडून जात आहे, माझं दुसऱ्या कोणावर प्रेम आहे, मला माफ कर म्हणून.
अशोकच्या नजरेत मला पाडलत, माझ्या सासू सासऱ्यांचा जीव घेतलात, बोल खरं आहे की खोटं? आता अशोकची दुसरी पत्नी पल्लवी गोंधळून गेली, कारण त्या मुलीच्या शरीरात असणाऱ्या रंजनाने सर्व काही खरं सांगितलं होतं. कारण जेव्हा अशोकने रंजनाशी लग्न केलं होतं तेव्हा रंजना एक अनाथ मुलगी होती, जिला अशोकच्या आई वडिलांनी आधार दिला होता आणि अशोकचं प्रेम तिच्यावर जमलं होतं. मात्र त्याच वेळेस शिल्पा ती देखील तिथे जॉबला होती आणि तिचं एकतर्फी प्रेम अशोकवर जडलं आणि तिने अशोकला याबद्दल सांगितलं. मात्र अशोकने साफ इन्कार केला आणि तिला सांगितलं, मी विवाहित आहे, माझी एक पत्नी आहे आणि मी आता लवकरच एका मुलाचा बाप होणार आहे. हे ऐकून शिल्पाला भयंकर राग आला. ती त्या रागाच्या भरातच अशोकच्या घरी गेली होती आणि तिच्या मागोमाग पल्लवी, कारण पल्लवीला शिल्पाचा राग ठाऊक होता. शिल्पाला जी गोष्ट हवी ती गोष्ट ती कुठल्याही थराला जाऊन प्राप्त करीत असे. या रागाच्या भरात शिल्पाने काही उलटसुलट करू नये म्हणून पल्लवी तिच्या मागोमाग अशोकच्या म्हणजेच रंजना निवास या घरी आली होती. तिथेच हा थरार घडला होता. शिल्पाने आधी अशोकच्या आई वडिलांचा धारदार सुराने गळा चिरून खून केला होता आणि नंतर ती रंजनाच्या बेडरूममध्ये वळली, जिथे रंजना होती. आई वडिलांच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून रंजना उठणार होती, तेवढ्यात शिल्पाने रंजनाला बेडरूममध्ये गाठलं आणि तिच्या पोटावर जोरदार लात मारून तिने तिला जमिनीवर आडवं पाडलं आणि खेचतच तिला तळघरामध्ये नेलं, तिला फासावर लटकवलं आणि मृत्यूदेह लपवून ठेवला. ती हे कृत्य करून बाहेर पडणारच होती, एवढ्यात समोर पल्लवी दिसली. पल्लवीने पाहिलं, अशोकचे आई वडील रक्ताच्या थारोळ्यात खाली पडले होते. तिला पूर्ण कल्पना आली, हे कृत्य शिल्पाने पल्लवी समोर केलं होतं. म्हणूनच रंजना आणि अशोकचे आई वडील प्रेत योनीला प्राप्त होऊन या वास्तूमध्ये वास करत होते. आता त्या मुलीच्या शरीरातून रंजना बोलू लागली, अशोक, मी बैमान नव्हते. मी हे घर सोडून कधीच गेले नाही. मी इथेच आहे तेव्हापासून जेव्हापासून आईबाबांनी मला इथे आणले आणि या पल्लवीच्या मैत्रिणीने म्हणजेच त्या शिल्पाने आमचा जीव घेतला, तेव्हापासून आजपर्यंत मी इथेच या प्रेत योनीमध्ये फिरते आहे, फक्त तुझी वाट पाहत की तुला खरं काय ते सांगू. खऱ्या अर्थाने आज माझ्या आत्म्याला शांती मिळाली आहे. अशोक, आता मी इथून निघून जाईन. तू माझ्याबद्दल मनामध्ये राग ठेवू नकोस. मी बैमान नाही. आणि ती पल्लवीकडे पाहून बोलू लागली, पल्लवी, हे खरं आहे ना? तशी पल्लवी घाबरली.
अशोकने रागातच पल्लवीला पाहिलं आणि तिला विचारलं, हे खरं आहे का? तशी पल्लवी धाय मोकळून रडू लागली आणि म्हणाली, होय अशोक, यात रंजनाचा काही दोष नव्हता. तिने तुझ्यावर खरं प्रेम केलं होतं. तसा अशोकही आता रडू लागला होता. त्याच्या डोळ्यातही पाणी आलं आणि त्यांनी रंजनाकडे पाहिलं. त्याने तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण रंजना दोन पावलं मागे सरकली. रंजनाच्या आजूबाजूला अजून दोन सावल्या येऊन थांबल्या, जे अशोकचे आईवडील होते. आणि आता त्या सावल्या धुक्याचा एक वलय उठावा तसे हवेतून भूरकण निघून गेल्या आणि रिंगणात उभी असलेली ती मुलगी धाडकन खाली कोसळली. रमेशने तिला सावरलं आणि तिच्या आईसोबत उभं केलं. तिच्या आईने आपल्या दोन्ही मुलींना उराशी धरलं आणि लहान मुलीचे मुके घेऊ लागली. तसा रमेश तिला म्हणाला, ताई, तुझ्यामुळेच आज ही वास्तू शापमुक्त झाली. अशोकनेही त्या बाईचे आभार मानले आणि तिला तिथेच राहण्याचा आग्रह केला. अगदी विनामूल्य, तुम्हाला जोपर्यंत इथे राहायचे आहे तुम्ही राहू शकता. आजपासून हे घर तुमचं आहे, असं बोलून अशोक, रमेश आणि पल्लवी आणि स्वामीजी तिथून निघून गेले. मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका पुढील भयकथेसह. तोपर्यंत नमस्कार.